Kolhapur आतील प्रमुख पर्यटन स्थळ असलेल्या रंकाळा तलावावर दररोज मोठ्या संख्येनं पर्यटक येत असतात, पण या ठिकाणी पर्यटकांचं स्वागत कचऱ्यानं होत आहे. राजघाटाजवळ अनेक नागरिक कचरा टाकतात. महापालिकेच्या आरोग्य विभागानं या कचऱ्याचा वेळेवर उठाव करणं गरजेचं आहे, पण दिवसेंदिवस हा कचरा तिथंच साचून राहतो. वारंवार पाठपुरावा करूनही आरोग्य विभाग कचरा उठाव करत नसल्याच्या निषेधार्थ आज सायंकाळी रंकाळा प्रेमी ग्रुपच्या वतीनं महापालिका प्रशासनाची कचरा रूपातील प्रतिकात्मक तिरडी बांधून संतप्त भावना व्यक्त केल्या. Kolhapur शहराचं वैभव म्हणून रंकाळा तलावाकडे पाहिलं जातं. राज्य शासनाच्या निधीतून रंकाळा चौपाटीचं सुशोभीकरण केलंय. शिवाय ऐतिहासिक बाज असलेले विद्युत खांब बसवल्यानं रंकाळ्याला मरीन ड्राईव्हचा लूक आलाय. मात्र दुसरीकडे महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून वेळच्या वेळी स्वच्छता केली जात नाही. इथं फिरायला येणारे नागरिक खाद्यपदार्थांचं वेष्टन चौपाटीवर फेकून देतात. शिवाय रंकाळा टॉवर इथल्या राजघाटाजवळ नागरिकांनी कचरा कोंडाळा बनवलाय. रंकाळा प्रेमी ग्रुपच्या वतीनं चौपाटीवरील कचरा उठाव वेळच्या वेळी व्हावा यासाठी पाठपुरावा केला जातो, पण त्याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. शेवटी वैतागलेल्या रंकाळा प्रेमींनी आज सायंकाळी महापालिका प्रशासनाची आणि कचऱ्याची प्रतिकात्मक तिरडी बांधून निषेध केला.
रंकाळा प्रेमी ग्रुपच्या वतीनं शिवाजीपेठ Kolhapur या राजघाट रंकाळा चौपाटीवर अनेक लोकांनी इथं कचरा टाकलेला आहे. महापालिकेला वरचेवर कळवून सुद्धा यांनी कचरा हलवलेला नाही आहे. त्यांचा निषेध करण्यासाठी आज तिरडी बांधलेली आहे, तिरडी बांधलेली आहे महापालिकेच्या अधिकाऱ्यांची आणि त्यांच्या सहकाऱ्यांची. तो हा कचरा लवकरात लवकर इथनं हलवावा तेवढ्या कायमस्वरूपी बरं का. आणि इथं पूर्वी कुंड जे होते ते कुंड सुद्धा इथं नाही आहेत. काय तो हे कुंड सुद्धा तिने ठेवावेत कचऱ्यासाठी.
पर्यटकांचं महत्त्वाचं आकर्षण केंद्र असलेल्या रंकाळा चौपाटीची दैनंदिन स्वच्छता करून कचऱ्याचा वेळच्या वेळी उठाव केला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा रंकाळा प्रेमी ग्रुपनं दिलाय.